हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. सगळ्यात आधी खूप मनापासून सॉरी, कारण की मी लाँग व्हिडिओ खूप दिवसानंतर टाकत आहे. तर मी ह्या व्हिडिओमध्ये दिवाळीचं माझं लक्ष्मीपूजन कसं करते आहे ते दाखवते आहे. दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना अगदी मनापासून शुभेच्छा. लेट झाल्याबद्दल सॉरी. तर चला मग पूजेला सुरुवात करूया. इथे मी कलश भरून घेतला आहे, त्याला नथ, हार, पानं ते सगळं दा दा टाकलं आहे. पानांभोवती नारळ ठेवला आहे आणि त्या बाजूला लक्ष्मीची माझी छोटीशी मूर्ती आहे, तिलासुद्धा मी हार घातला आहे आणि समोर असं ता पैशांचं ताट ठेवलं आहे. मागे थोडंसं डेकोरेशन केलं आहे. समोर असे धान्यांचे जे मडके भेटतात ते ठेवलं आहे. त्याच बाजूला लक्ष्मी मातेला ओटीचं सामान ठेवलं आहे. नागिणीची पानं दोन आणि त्यावर ओटीचं सामान ठेवलं आहे. तर आता वेळ आहे रांगोळीची. तर मी फुलांच्या पाकळ्यांचं पाकळ्या करून अशा दोन्ही साईडनी कडेला करून घेतलं आहे. लक्ष्मीचरणी प्रार्थना. तर ही माझी लक्ष्मी पूजा कशी वाटली ते नक्की सांगा मला. हे बघा, मी इथे फुले टाकून झाली आहेत माझी. आता मी इथे जे आपलं फराळाचं सगळं बनवलेलं आहे त्याचा नैवेद्य मी लक्ष्मीसमोर ठेवत आहे. इथे मी पापड, शंकरपाळ्या, करंजा, चिवडा, शेव असं सगळं बनवलं आहे. ते सगळं मी इथे ठेवत आहे. त्याचबरोबर फळांचं ताटसुद्धा मी इथे ठेवत आहे लक्ष्मी मातेला. पाहू शकता तुम्ही किती सुंदर आणि छोट्या जागेत अशी माझी लक्ष्मी पूजा झाली आहे. आणि आता मी रांगोळी काढत आहे. हिरवा कलर घेतला आहे मी, जेणेकरून त्या झेंडूच्या फुलांना मॅच होईल या पद्धतीने. आणि त्यावर मी हातानेच डिझाईन केली आहे. आता मी लक्ष्मीची पावलं काढत आहेत. हे माझे रेडीमेड लक्ष्मीची पावलं आहेत, त्यात फक्त आपण रांगोळी भरायची असते. हे सुद्धा मी मीशोवरून मागवलं आहे. तर तुम्ही पहिला व्हिडिओ माझा पाहू शकता, त्यामध्ये याचा रिव्ह्यू तुम्हाला आहे बघायला. हे बघा, आपले किती सुंदर दिसत आहेत लक्ष्मीची पावलं. साक्षात लक्ष्मीची पावलं आहे असं वाटत आहे. तुम्ही देखील लक्ष्मी पूजा कशी करता हे मला सांगा आणि माझी लक्ष्मी पूजा कशी वाटली ते सुद्धा सांगा. इथे मी रांगोळी काढत आहे. पुढे मी कमळांच्या फुलांचे छापे काढले आहेत आणि दोन्ही साईडला दिव्यांचे छापे काढले आहेत. तर अशी आहे माझी लक्ष्मी पूजा.
बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे. आणि हे जे मी मागे कमळांचे फुलांचं डेकोरेशन केलं आहे ते सुद्धा मी ऑनलाईनच घेतलं आहे. तोरण मात्र आमच्या खालच्या दुकानातून घेतलं आहे. खूप सुंदर दिसत आहे ते तोरण मागे लावल्यावर आणि ते कमळांचे फुलंसुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. त्याचा रिव्ह्यूसुद्धा माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. घरी खूप पाहुणे असल्यामुळे मला व्हिडिओ टाकायला थोडासा उशीर झाला आहे, त्याबद्दल अजून एकदा सॉरी. सणासुदीच्या वेळी व्हिडिओ टाकायला जमत नाही. इथे मी खालीसुद्धा एक दिव्या दुसऱ्या दिव्याचा छापा काढत आहे. पाहू शकता तुम्ही ऑरेंज कलर, रेड कलर या कॉमन कॉम्बिनेशन केलं आहे मी. वरती तिथे मी छोटासा झाडू घेतला आहे, कारण की मोठा झाडू मी यूज असा यूज करत नाही, म्हणून छोटासा झाडू घेतला आहे. लक्ष्मी पूजेला तोच महत्त्वाचा आहे, म्हणून झाडू म्हणजेच लक्ष्मी हे असं समजलं जातं, म्हणून ह्या दिवशी झाडूचीही पूजा केली जाते. तर मी ते छोटीशी झाडू घेतले आहे आणि ते लक्ष्मी मूर्तीच्या शेजारी ठेवलं आहे, त्याचीसुद्धा पूजा केली आहे मी. आणि कलशाला एक मंगळसूत्र आणि छोटीशी नथ घातली आहे, ते सुद्धा खूप सुंदर दिसत आहे. काही काही जण मुखवटा आणतात, ते मुखवटाच भेटतो तो आणतात, पण मला इथे भेटला नाही म्हणून मी आणला नाही. इथे मी समोरच्या बाजूने रांगोळी काढत आहे, ते व्हिडिओमध्ये आलं नाही, सॉरी. इथे शेजारी माझ्या सासूबाई बसल्या आहेत, मी कसं काय करते ते सर्व पाहत आहेत आणि मला सांगत देखील आहेत हे असं कर म्हणून, ते तसं कर. तुम्हा सर्वांना लक्ष्मी पूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. जर मी काही विसरले असेल तर मला नक्की सांगा बरं का. आणि लक्ष्मीपूजनाच्या वेळेस जे आपण चौरंगावर ब्लाऊज पीस अंतरतो, वस्त्र अंतरतो, ते पिवळा किंवा रेड कलरच असायला हवं असं समजलं जातं, म्हणून मी इथे रेड कलर्स वापरला आहे. इथे आपली लक्ष्मीपूजा पूर्ण झाली आहे. पाहू शकता तुम्ही असं झाली आहे माझी लक्ष्मीपूजा. खाली मी मेणाचे दिवे लावले आहेत, धने, खडीसाखर, मुरमुरे या सगळ्यांचा प्रसाद म्हणून ठेवले आहे. धनेची पूजा केली जाते म्हणून धनेसुद्धा तिथे ठेवले आहेत मी. होती माझी लक्ष्मीपूजा.